सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी मध्ये सहा जुलै सात जुलै आजच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व इजोर आणि पश्चिम इजोर्भ सहन पाक अकड़ा जि विद विदर्भ श्या जे पेली पेले जीवदान करना खूब मोटा पड़ना है भाग बदलत हंगे संगाइल नागपुर वर्धा भंडारा गोदिया चंद्रपुर यवतम नांदेड़ जिल्ला हिंगोली जिशिम जिभ जिल्ला

पाऊस येणार आहे पण विपुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जसा असणार नाही म्हणून हा लक्षात येतात फक्त राज्यात माझा पूर्वी दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्वी विदर्भात मध्ये सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वी दर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडणार सर्वदूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्ष तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्ह्यात देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विकुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं मध्ये कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा, हा पाऊस फक्त पूर्वी धर्म पश्चिम विधर्भ म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्यात जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग मध्ये कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाराशिव विश्व होतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्यातला काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगली जर तिकडला देखील म्हणजे ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे आहे कुठंतरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लागते त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाट मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे ते पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळमचा राहणार आहे धुळे नंदुरबार तिकडला देखील सरवसरी तिकडल्या भागामध्ये चालू होत राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनाच्या पलकडल्या भागात सरवसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहते म्हणून हे लक्षात येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडे खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडे देखील चांगला राहणार आहे त्याच्यानंतर अमरावतीकडं देखील असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणार कोसदकडं असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टामध्ये मध्ये ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडे पाऊस या म्हणून हे लक्ष पण राज्यात मात्र सौर असा मोठा पाऊस नाही विपुरिल्या स्वरूपात राहणार आहे भाग बदलतच पडणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर तेरा ते पंचवीसच्या दरम्यान म्हणजे नंतर काय होईल की वाऱ्या सात आठ सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या त्यानंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान म्हणजे राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला पाऊस येईल पण ते सर्व जोर असणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सध्या तर राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुलेला सोहळता पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेती लक्ष देतात ज्यांची शेती जे कामे करायचे तर काम करू शकतात कुरपणे देखील करू शकतात कापसाच्या फवाने देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं जननाशक देखील मावू शकतात म्हणून हे लक्ष देतं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकविस शेतीला जाईल De